नवापूरमध्ये ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचे काम बंद आंदोलन. महाराष्ट्र सरकारच्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्याने ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेने उद्यापासून म्हणजेच दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. मासिक मानधनासाठी संघर्ष करणाऱ्या ग्राम रोजगार सहाय्यकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनलाय. या संदर्भात संघटनेने तहसीलदारांना दिलेल्या निवेदनावर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व सदस्यांच्या सह्या आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत: पूर्णवेळ दर्जा, ग्राम रोजगार सहाय्यकांना पूर्णवेळ कर्मचारी म्हणून मान्यता द्यावी, थेट मानधन, मासिक मानधन थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावे, विमा संरक्षण, त्यांना विमा आणि सरकारी सेवांचा लाभ मिळावा, थकीत भत्ता, प्रवास भत्ता त्वरित देण्यात यावा. या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिलाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज आम्ही अ, जे निवेदन सन्माननीय तहसीलदार साहेबांना देण्यात आलं आहे, त्याचं कारण आहे की अ, वरील विषयाचं अनुसंधान करण्यात अ, आम्ही अ, यासाठी आलो आहे की दोन हजार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अ, शासनाचा जी आर निघाला होता आणि त्या जी आरानुसार ग्रामरोजगार सहाय्यकांना फिक्स मानधन आठ हजार रुपये आणि ज्या ग्रामपंचायतमध्ये अ, ह- एक हजार दिवसांचं मनुष्यबळचं काम केलं जाईल त्यांना दोन हजार रुपये मानधन म्हणून देण्याचं आदेशावरून ठरलं होतं. परंतु आज जवळजवळ अ, अकरा महिने व्हायला आले आहेत आणि अकरा महिन्यामध्ये त्या जी आरचं कुठेही अ, पालन केलं जात नाही आणि इथपर्यंत आम्हाला जी फिक्स मानधन ठरवली होती ती मानधन देखील अ, देण्यात नाही आलेली आहे. आणि त्यानुसार आज जे तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतील अ, ग्रामरोजगार सहाय्यक आहे त्यांचे देखील कुटुंब आहेत आणि घरचं काम सोडून आम्ही शासनाचं जे काम करतो आणि त्या कारणाने आमच्या प्रत्येकाच्या कुटुंबाची उपासमार होत आहे. तर आम्ही शासनाला हे निवेदन देतो की त्या जी आरनुसार आम्हाला ते फिक्स मान देण्यात यावं आणि जोपर्यंत ते फिक्स मान देत देत नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण राज्यभर आणि संपूर्ण तालुक्याचं रोजगार स- सहाय्यकांनी काम बंद करण्याचं अ, निवेदन सन्माननीय तहसीलदार साहेबांना दिले आहे.